चकलीचं मी चकलीसाठी आता भाजायला लागले तांदूळ. तर डाळी भाजायच्यात अजून. पहिल्यांदा तांदूळ लागले भाजून घ्यायला आणि इकडं चाललंय चहा ठेवायचं. आणि अनुच्या शाळेतलं ना लापशी अनुने थोडीच खाल्ली. आणि इकडं बघा डाळी पण ना त्या दिवशी धुवून सगळ्या ठेवलेल्या आहेत, त्या पण भाजायच्यात. तर आता तांदूळ झाले की मग डाळी भाजणार आहे. इकडं आता मी लागले डाळ भाजायला. तर म्हटलं तांदूळ भाजत भाजत दुसऱ्या कढईत डाळ होईल भाजून आणि पटकन थंड झाले की दळायला येईल ना मला गिरणीत. तर ऑलरेडीच आता खरं तर रविवारी सगळे करणार होते मी, पण माझं राहिलं सगळं करायचंच थांबून गेलं. तर म्हटलं दोन्हीकडं पटापटा होईल. इकडं शाबू पण भाजायला लागले आता. तर तांदूळ झाले आपले भाजून, तर थोडंसं गरम करायचं आहे. आणि इकडं डाळ पोहे थोडेसे भाजून घ्यायचे, पोहे लगेच होतात भाजून. तर हरभरा डाळ मगाशीच भाजायला पाहिजे होती, तर आता घेतली मी भाजायला. तर इकडं धने पण म्हणलं भाजूया. तर थोडे लागणार आहे चकलीला, पण भा भाजून ना बारीक करायचे का तर रेग्युलर पण भाजीला वगैरे विकत आणत नाही पावडर. मी आपलं धने आणून सरळ निवडून आपल्याला मिक्सरवर बारीक करून ठेवलं की होते. तर आता हे दोन्ही पण भाजून घेते पटापटा. परातीमध्ये इकडं भाजून तसं काढले. तर धने भाजल्यावर ना सगळीकडं वास इतका यायला लागलाय. तर धने भाजले, आणखीन जेवढे आपल्याला ह्याच्यात लागणार होते भाजणीच्या ह्याच्यात तेवढे टाकलेत. आता थंड झाले की मिक्सरला बारीक करायचे भाजीला घालायला. इकडं डाळ चालूच आहे माझं, तर बारीक गॅसवर सगळं चालू आहे. आणि तर हे बघा आता जिरे घालायचे थोडे ह्यात. तर जिरे थोडेसे ना अगदी भाजून थोडे घालणार आहे. मगाशी थोडा पाऊस झाला बरं का, कपडे अजून ओलीच आहेत. सकाळपासून आभाळ आलं होतं, आभाळून आभाळून असंच आहे. आणि मगाशी थोडासा पाऊस अगदी थोडा झाला होता.
आणि अनुचं चाललं इथं खेळायचं, झोपली नाही काय नाही. तर बघा कसा झालाय, कपडे भांडी स्वयंपाक सगळं आवरलं. अनुला शाळेतनं आणलं सोडलं आणि भांडी वगैरे झाले सगळे. फटाके बघ उडवायचं चालू आहे, पोरं ती लागले उडवायला. आणि आता म्हटलं चकलीचं आता आज भाजून ना दळून ठेवणार आहे आता. तर लवकर झालं असतं तर आजच केल्या असत्या चकल्या, पण आज दुसरं पण थोडं मला काम आहे त्यामुळं आज आता चकलीचं होत नाही.
कुठं आहे?
मग तिथं आहे. गेले ढगात.
हो. एवढंच कुठं आहे? जे छुपा जे छुपा.
तर शुभ दुपार, मी AMRUTA KSHIRSAGAR माझ्या ब्लॉगमध्ये तुम्हा सर्वांचं स्वागत करते. तर काल चकलीची भाजणी आपण तयार करून ठेवली होती आणि मी दळून पण नंतर रात्री मात्र ठेवलं होतं. आणि कॉल काल काय दिवसभरात ब्लॉग अजिबात केलेलाच नव्हता. आणि आज पण सकाळपासून मी आत्ता सुरुवात करते. तर जेवणं झाली, कपडे भांडी सगळं आवरली कामं. आणखीन आता मी चकलीचं लागली करायला. तर का हे बघा एवढं झालंय आपलं पीठ दळलेलं. तर मी सगळंच करणार आहे. तर सगळं चाळून घेतलंय पहिल्यांदा आणि मसाला घेतलाय. तर आपल्याला ना मसाला घालायचा ह्यामध्ये, मसाला वगैरे टाकते. तर सगळं चाळून घेतलेलं आहे. आणि अनु बघा मांडीवर येऊन बसले आणि तोंडाला कसं पीठ लावून घेतले अनुन. आणि अनुला आज शाळेला सुट्टी लागली आहे नाही, अनुला आज मात्र सुट्टी लागलेली आहे शाळेला. अनु सकाळी जाऊन आली शाळेत आहे ना. काय नेलतं तू डब्यात?
भाजी.
होय, कुठली भाजी नेलती?
मेथीची.
तेलाचं ना मोहन घालायला लागले. तर भरपूर असं पीठ आहे त्यामुळं तेलाचं मोहन पण मी भरपूर घेतले, का तर परत कमी पडायला नको. आणि अंदाजानेच मी सगळं घेतले, आता कायम करतोय त्यामुळं आहे अंदाज तेवढा. तर मसाला पण आणलेला आहे मी. तर आता हे कडकडे तेलात मोहन घातले, हाताला भाजते, त्यामुळे ना मी सगळं मिक्स करून घेणार आहे. आणि सग पूर्ण पिठाला आपल्याला हे तेल चोळून घ्यायचं आहे. तर आता मी मध्ये हो का मसाला टाकून घेतलाय. आणि आता आपल्याला घरगुती थोडंसं ना तिखट पण घालायचं. आता मी तांबडं तिखट पण लागले घालायला. तीळ एवढं टाकणार आहे. सगळं मिक्स करून घेते. मीठ टाकलं.
आणि ना गरम पाण्यामध्ये लागले मी मळायला. चकलीचं कायम गरम पाण्यात कोमट म्हणजे पाणी ना घेऊन मळायला लागतंय, थंड पाण्यात नाही मळायचं. तर उकड वगैरे काय काढून घेतली नाही. आणि तेल ठेवले कढईमध्ये तापत. तर इकडं मळून घेईल तसं ना या दोघी आता सोयऱ्यातनं सोडून देते. तर आणि मग पटापटा तळायला येते. चकलीच्या साच्यातून मी देतात हे करून पटापटा मग तळता येते. आणखीन मी आता मळून पटापटा देणार आहे. आणूच बघा मध्ये मध्ये चाललंय. तर हे ना हातले भनभनतो परत ही बोटन हे एवढं आपण मळलेलं असते ते एकतर तांबडं तिखट त्यात घातलेलं असते आणि पाणी गरम असल्यामुळं परत हात इतका भनभनतो ना सगळं झाल्यावर परत भनभनायला चालू होतं. आणि आणू ऐक ना बघा आणूच कसं चाललंय. पाणी ना भरपूर तापवले तरी मग गार पाणी त्यात घालून मी घेतलं. मग पाणी पाहिजे कशाला प्यायला. आता लागले मळायला बघा मी. आणि इकडं तळायसाठी पण इकडं म्हणून आले तिकडं बसलेले. म्हटलं तळायचं परत चुकलं ना चकलीचं मग काय उपयोग नाही. चकलीची एक जरी स्टेप चुकली की सगळं चुकतंय मग. एवढं मग व्याप करून जर तळताना ना नीट नाही तळलं आतून कच्चं राहिलं तर अवघड होतंय. तर बारीक मोठा असं गॅस करत ना तळायला लागतंय ना. चकल्या मळून पाडून पाडून द्यायला अक्षू बसली आणि पाडत पाडत मळत हे तळायचं पण काम आहे. तर छान असं मळून घेतलंय. आता ह्यामध्ये भरून आणि ह्याला अगोदर ना तेल लावून घेतलं होतं म्हणजे चिकटत नाही. तर तेल लावून मग आपली अशी चकलीची ना ही जो ही असते ना ताटली ती घालावली स्टारची. आणि ह्यांना चकल्या नीट येतात पाडता. फक्त ह्याचं काय माहिती आहे का काय ह्याला प्रॉब्लेम आहे, काटे नीट पडत नाहीत खरं. चकल्या पाडणं ह्याचं सोपं आहे, हात वगैरे काही दुखत नाही, पण तेवढाच एक प्रॉब्लेम आहे त्याचा. तर अनुला पाडायचं आहे बरं का, तर आम्ही करते बाई म्हणते. तर अक्षूकडे दिले आता काम ते, तर अक्षूला हौस लई पाडायचं. बस की किती. तर अशा प्लेटांना पण असं इकडं तेल लावून घेतलंय, चिकटत नाही म्हणजे. तर पाच सहा प्लेटा एका घाण्यात ना सात आठ तर चकल्या होऊन जातात आपल्या सहज. भरपूर पीठ त्यामध्ये मावते. काय लावलंस तेल? ते कपड्याला पुस की, खराब कपडा आहे त्याला.
तर ना खूप उशिरा चालू केलं मी, अगदी दुपारी ना मला वाटते चार वाजत आले होते तर त्यावेळी चालू केलं. सकाळी स्वयंपाक झाला, कपडे भांडी, परत शाळेत अनुला सोडलं, परत आणलं, परत जरा विश्रांती घेतली. आणि ऊन इतकं पडायला लागलंय, शाळेतनं जाऊन येऊपर्यंत नुसतं दमायला होतंय मला. तर तेल आपलं चांगलं तापलंय, आता एक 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 सोडते मी. इथं टाकलंय तसं असं छानपैकी गोल गरगरीत पडले. तर तेल आपलं आहे बऱ्यापैकी गरम झालेलं. तर आता पटापटा घेते मी. तर पहिली सुरुवात खर तर चकलीपासून झाली. खर तर दुसरं काहीतरी करणार होते मी गोडापासून, पण आता असू दे, चकलीचं दळलं होतं आणि खोबऱ्या सारणाचं वगैरे पण कसं होतंय, लय दिवस आधी सारणं करून ठेवली ना, वास येतो खूपट असं खोबऱ्याला तेला ह्याच्यामुळं तेलामुळे. मग म्हणलं चला चकली तर चकलीच होऊया होऊ द्या.
बेटा बेटा
हम्म हम्म प्लेट होय. हा धर, नको तर थांब परत. आणि परत नाही एकदा तेल कसं होतंय, परत ह्याच्यावर दुसरी चकली सोडली की मग अवघड होऊन जाते हे. आता ह्यात किती सोडले बरं, पाच झालेले. तर पलटून घेते आता लगेच. तर चकल्या बघा आपल्या छान असा तयार झालेल्या आहेत. तर कलर बघा किती छान आलाय ना चकलींना. आणि आता गरम गरम आहेत तर तुम्हाला मोडून नाही दाखवत, जरासं गार होते मग कशी खुसखुशीत झाली ती दाखवते. आता खूप गरम आहे.
ते दाखवते तुम्हाला.
हम्म दाखवते तुम्हाला. आवाज तर बघा कसा येतोय एकदम. तर विवान आलाय अक्षुला किल्ला करायला चल म्हणून बोलवायला. मग आता मी लागले म्हणलं धर चकली खाऊन बघ आणि सांग कशी झालीये ती. कशी झालीये?
चांगले झाले.
होय, thank you. मग चांगली झाली म्हणल्यावर हाय की नाही?
दे की मग.
तुला पाहिजे? थांब गरम आहे. त्या घाणा झालाय तर टेस्ट मी पण करून अजून बघणार आहे की तिखट मीठ योग्य प्रमाणात आहे का नाही, तर मग अजून वरनं थोडंसं टाकायला बरं. हम्म गार नाही झालं. झालं बघा आपलं सगळं करून. तर एवढ्या चकल्या झाल्या, सात वाजून साडेसात वाजले. तर चार वाजता चालू केलं होतं आपण करायला, साडेसात पावणे आठ झालेले आहेत. आता सगळं झालं करून. आणि तर पाटी भरून अशा आपल्याला चकल्या तयार आपल्या झालेल्या आहेत बघा. भरपूर असा वेळ झाला आणि आता स्वयंपाक करायचा आहे. भांडी सगळी पडले तर आता ह्या अगोदर इथला सगळा राडा आवरते. भांडी सगळी नेऊन पाठीमागं आता घासायसाठी ठेवणार आहे. आणि आता इथलं सगळं आवरून मग ना स्वयंपाकाची तयारी. तर आता स्वयंपाक काहीतरी करायचा आहे, तर थोड्या वेळ आता विश्रांती घेणार आहे आणि मग मी स्वयंपाक करणार आहे. तर पाटी भरून अशा आपल्या छान खमंग खुसखुशीत कुरकुरीत चकल्या झाल्या तयार.